शेतकऱ्याच्या शेतीतील आवरण्यासाठी कामं आम्ही घेऊन आलो आहे अवनी उद्योग समूह. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मुरघास, भोत आणि पन्नी. चला तर आता बघूया आपण क्वालिटी आणि क्वांटिटी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे इकडं हे बघा, आपल्याकडं सव्वा पाच फुटामध्ये एकदम हेवी क्वालिटीमध्ये हे मुरघासचे भोत उपलब्ध झालेले आहे. याचं सव्वा पाच फुटाची हाईट याला, याच्यामध्ये जवळपास बाराशे किलो तुम्ही मका स्टोअर करू शकता. हे भोत आणि केमिकलची पन्नी सोबत मिळणार आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये. त्याची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. क्वालिटीज म्हणजे एवढं क्वालिटीचं भोत आहे, हे तुम्ही बघू शकता. आता हे पाच पाच भोताचे गठ्ठे, तर हे याची हाईट बघा तुम्ही किती आलेली आहे. दुसरे जर भोत बघितले आपण तर ते दहा भोताचा जरी गट्टा घेतला तुम्ही तरी एक माणूस त्यांना हे करू शकतो. पण बघा वजन आणि ते या अशी क्वालिटी आहे एकदम. याचा जो फर्मा आहे हे बघू शकता तुम्ही इकडे याजवळ. हे बघा, हा फर्मा जो आहे एकदम व्यवस्थित इनलेला आहे, त्यामुळं लवकरात लवकर यायचं आहे अवनी ॲग्रोमध्ये. अवनी ॲग्रोच्या चितेपिंपळगावच्या शॉपला हा स्टॉक उपलब्ध आहे आणि लिमिटेड स्टॉक आहे. परत दुसरे भोतं येऊ शकतात. हा रे जोशींचा माल जो आहे हा कमी आहे आणि क्वालिटी पास माल आहे. तर लवकरात लवकर या, फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये भोत आणि पन्नी देतोय. पूर्ण आठ दिवसामध्ये स्टॉक संपून टाकायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, यायला लागतं कुठं आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.